आज नवरात्रीचा चौथा दिवस. हे बघा, मी पिवळा कलर घातला आहे. देवीचा आज चौथा दिवस आहे. तर मी आज पनीर पराठा बनवली आहे, तर त्याचं मी रेसिपी तुम्हाला दाखवते. तर पनीर पराठ्यामध्ये काय काय टाकायचं आहे तर बघा, लसूण, अद्रक, कोथिंबीर वगैरे हे आहे पनीर. पनीरमध्ये आपण हे सगळं मिश्रण आपण बारीक करूया. लसूण आणि अद्रक, ह्या अद्रक लसूणमध्ये आपण ना कोथिंबीर पण टाकूया, कोथिंबीर, जिरा वगैरे. आणि हे मस्त आपण सगळं बारीक करून घेऊया. तर हे टाकली आहे मी कोथिंबीर आणि आता जिरा टाकते. जिरा जरा जास्तीच पडून गेलं. अरे बापरे, जास्तीच पडलं जिरा. तर मग काय जाऊ द्या. आता मग काय मिक्स करूया. बारीक करून घेतली मी त्याला पेस्टला. मग आता पनीरमध्ये टाकते मी हे सगळं. तर पनीरमध्ये टाकल्यानंतर आपण याला चांगलं मस्त मिक्स करून घेऊया. मिक्स झाल्यानंतर मग हे मिक्स केल्यानंतर चांगलं त्याला मग त्याच्यानंतर मग हळद वगैरे, लाल चटणी पावडर वगैरे टाकूया. लाल चटणी पावडर, हळद आणि गरम मसाला, मीठ हे सगळं आपण टाकूया. त्याला सगळं मिक्स करून घेऊया. मिक्स मिक्स केल्यानंतर मग हे गरम मसाला आहे. गरम मसाला टाकल्यानंतर चांगलं त्याला मिक्स करून घेऊया. तर हे हे झालं सगळं मिक्स. आणि हे माझं खिडकीतून बाहेर दिसतं मेन रोड. कसं वाटतंय हे बाहेरचं वातावरण, गाडी वगैरे सगळे मस्त वाटतंय. मी स्वयंपाक करता करताना हे बाहेरचं मस्त बघत, म्हणजे मस्त वाटतं बाहेरचं हे सगळं वातावरण बघायला. आणि नवरात्रीचं हे देवीचं बसवलंय तिथं मंडप, देवीचं मंडप आहे, देवीला बसवलं आहे तिथं. रोज रात्री तिथं गरबा वगैरे खेळायला येतात लोक, मस्त खेळतात तिथं गरबा वगैरे. आणि मग हे सगळं मी व्हिडिओ शूट करून घेतलं स्वयंपाक करता करता, तुम्हाला हे पण दाखवूया. तर मग आता हे मी घेतली आहे शेंगदाण्याचं चटणी. शेंगदाण्याची चटणीमध्ये काय काय टाकायचं, शेंगदाणे, मिरच्या, अद्रक, कोथिंबीर वगैरे हे सगळं टाकून घ्यायचं. मग त्याचं हे तुम्हाला मी नाही दाखवली, पण नेक्स्ट टाइम मी तुम्हाला शेंगदाणे चटणी कसं बनवतात ते नक्की तुम्हाला मी दाखवेल. तर मी आता हे तडका करायला घेतले आहे, तडका देत आहे. तर तडक्यामध्ये कढीपत्ता, जिरा, कढीपत्ता जिरा टाकली. मग नंतर शेंगदाण्याचं पेस्ट टाकली त्याच्यात. तर बघा तुम्ही कशी मी बनवली आहे. तर त्याला चांगलं मिक्स करून घ्या. मिक्स केल्यानंतर मग आता मी आता पीठ घेतली आहे मळायला. तर पीठ मळल्यानंतर तर पीठ झालं मळून, तर आपण पराठा घेऊया आता बनवायला. तर पराठा बनवल्यावर आणि ना पनीर पराठा माझ्या मिस्टरांना खूप आवडतं. हे पहिला चपाती पक्ष्यांना आणि लास्ट चपाती कुत्र्यांना. तुम्ही करता का असं, पहिला चपाती पक्ष्यांना आणि लास्ट चपाती कुत्र्यांना? तर मग मी आता पराठा बनवायला घेतले आहे. तर याला चांगलं राऊंड राऊंड करून घ्या पिठाला, गव्हाच्या पिठाला. तर गव्हाच्या पिठाला चांगलं राऊंड राऊंड केल्यानंतर त्याच्यात पनीर भरून घ्या. पनीर भरल्यानंतर त्याला चांगलं पनीरचा गोळा करून घ्या. गोळा केल्यानंतर त्याला लाटायला घ्या. लाटल्यानंतर मग काय, तव्यावर टाकूया पनीर पनीर पराठा. पनीर पराठा माझ्या मिस्टरांना खूप आवडते. आणि त्याच्यात नंतर मग मी चीज टाकली, चीज घेतली आहे. तर चीज टाकल्यानंतर पनीरमध्ये खूप मस्त लागतं. चीज पण तुम्ही तुम्ही टाका. आणि हे घी आहे, घी पण जास्तीच पडलं, चम्मच घ्यायला पाहिजे होतं. काय हरकत नाही, नेक्स्ट टाइम आपण चम्मचनी घी टाकूया त्याच्यावर. असं डायरेक्ट टाकलं ना तर जास्ती पडतं. तर मग काय, पनीर पराठा मी बनवली आहे. तर बघा पनीर पराठा कसं झालंय. तर तुम्ही पण एकदा ट्राय करून बघा. तर मी तुम्हाला पनीर पराठा कसं बनवतात त्याची रेसिपी तुम्हाला दाखवली आहे, त्याच्यात काय काय टाकायचं. तर नक्की तुम्ही पण बनवून टेस्ट करून बघा. आणि ह्याच्यात मी चीज टाकली आहे. आधी मी एक बनवून घेतली पनीर पराठा, तर हा मी दुसरा घेतला परत बनवायला. तर याच्यामध्ये मी चीज टाकली आहे. आधी बनवली त्याच्यामध्ये चीज टाकली नव्हती, तर हे मी दुसरं बनवली, याच्यामध्ये चीज टाकून मी बनवली आहे. तर नक्की सांगा पनीर पराठा कसं तुम्हाला वाटलं, तर नक्की मला कमेंटमध्ये सांगा. Okay, bye bye.